अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
14 नोव्हेंबर हा दिवस भारतात बालदिन म्हणून आपण सगळे ओळखतो. पण का? म्हणजे काय आहे या दिवसामागची खरी गोष्ट? फक्त शाळेतली गंमत, सुट्टी की याहून काहीतरी अधिक?
नक्कीच अधिक. यामागे मुलांच्या भविष्याची आणि खरं तर देशाच्या प्रगतीची एक मोठी दृष्टी आहे.
अच्छा, म्हणजे आपण आज याच विषयावर जरा खोलवर जाऊन बोलणार आहोत. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार हा दिवस भारताचे पहिले पंतप्रधान पंडित Jawaharlal नेहरू यांच्या जयंतीनिमित्त साजरा होतो, हे तर स्पष्ट आहे.
अगदी बरोबर. पंडित नेहरूंना मुलांबद्दल जो विशेष जिव्हाळा होता, ते प्रेम होतं, ते तर सगळ्यांनाच माहीत आहे.
हो.
त्यांचं एक खूप छान वाक्य आहे, मुलं म्हणजे बागेतल्या कळ्यांसारखी असतात आणि त्यांची काळजी अत्यंत प्रेमाने घ्यायला हवी, कारण तीच देशाचं भविष्य आहेत आणि उद्याचे नागरिक आहेत.
किती सुंदर विचार आहे.
आणि याच त्यांच्या प्रेमळ स्वभावामुळे मुलं त्यांना अगदी सहजपणे चाचा नेहरू म्हणू लागली.
चाचा नेहरू या नावातच कितीतरी माया आणि जवळीकीची भावना आहे, नाही का?
हो ना.
चला तर मग या दिवसाचा नेमका इतिहास काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे आणि आजच्या काळात तो किती महत्त्वाचा आहे यावर सविस्तर बोलूया. सुरुवात इतिहासापासून करूया. 14 नोव्हेंबरच का?
तर पंडित नेहरूंचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी अलाहाबाद, म्हणजे आत्ताचं प्रयागराज इथे झाला. पण गंमत म्हणजे सुरुवातीला म्हणजे 1964च्या आधी भारतात बालदिन 20 नोव्हेंबरला साजरा व्हायचा.
हा, 20 नोव्हेंबर म्हणजे वेगळी तारीख होती.
हो, कारण संयुक्त राष्ट्रांनी म्हणजे युनायटेड नेशन्सने 20 नोव्हेंबर हा जागतिक बालदिन म्हणून घोषित केला होता. तर आपण सुरुवातीला तोच दिवस पाळायचो.
बरं, मग हा बदल कधी आणि का झाला? म्हणजे नेहरूंच्या वाढदिवशी साजरा करायचा निर्णय का घेतला?
1964मध्ये पंडित नेहरूंचं निधन झालं. त्यानंतर मुलांवरचं त्यांचं प्रेम, त्यांचं शिक्षण आणि भवितव्यासाठी त्यांनी जे काम केलं, जी स्वप्न पाहिली, त्या सगळ्याचा आदर करण्यासाठी भारतीय संसदेत एक ठराव मंजूर करण्यात आला.
अच्छा.
या ठरावानुसार त्यांचा जन्मदिन म्हणजे 14 नोव्हेंबर हाच भारताचा बालदिन म्हणून साजरा करायचा असं ठरलं आणि तेव्हापासून हा दिवस देशभर याच दिवशी साजरा होतो. हा फक्त वाढदिवस नाही, तर त्यांच्या विचारांचा सन्मान आहे.
हां, हे महत्वाचं आहे. म्हणजे हा केवळ एक सोहळा नाही, तर त्यामागे एक मोठा विचार आहे. आपण नेहरूंच्या मुलांवरील प्रेमाबद्दल बोलतोय. त्याबद्दल अजून काही सांगता येईल? त्यांचा दृष्टिकोन नेमका कसा होता?
नेहरूंचा ठाम विश्वास होता की देशाचं खरं भवितव्य मुलांच्या हातात आहे. त्यांचं ते प्रसिद्ध वाक्य आहेच, आजची मुलं उद्याचा भारत घडवतील. आपण त्यांना कसं वाढवतो यावर देशाचं भविष्य ठरेल.
अगदी.
त्यांच्यासाठी शिक्षण हे मुलांच्या सक्षमीकरणाचं सगळ्यात महत्त्वाचं साधन होतं. शाळा म्हणजे केवळ इमारती नाहीत, तर ती ज्ञानाची मंदिरं आहेत, जिथे मुलांचा सर्वांगीण विकास व्हायला हवा असं ते मानत.
आणि याच त्यांच्या सहज प्रेमळ स्वभावामुळे मुलं त्यांना चाचा म्हणायची. खरंच आजच्या जगात आपण मुलांशी तितक्या सहजतेनं जोडले जातो का, हा प्रश्न पडतोच. बरं, हा दिवस साजरा कसा होतो? शाळांमध्ये काय काय असतं?
शाळांमध्ये तर खूप धमाल असते या दिवशी. म्हणजे विशेष कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, स्पर्धा असं खूप काही.
हो, जसं की फॅन्सी ड्रेस स्पर्धा किंवा चित्रकला.
अगदी. चित्रकला, निबंध लेखन, कविता वाचन, काही ठिकाणी नेहरूंच्या जीवनावर किंवा मुलांच्या अधिकारांशी संबंधित छोटी नाटकं पण सादर केली जातात.
आणि काही ठिकाणी शिक्षक मुलांसाठी कार्यक्रम करतात असंही ऐकलंय. ती कल्पना खूपच छान आहे.
हो ना, मुलांना त्या दिवशी खूप विशेष वाटतं आणि त्यांना खाऊ, बक्षिसं वगैरे दिली जातात.
पण हे फक्त शाळांपुरतंच आहे की बाहेर पण काही होतं?
नाही, फक्त शाळांपुरतं नाही. अनेक सरकारी संस्था आणि विशेषतः NGOज म्हणजे स्वयंसेवी संस्था त्या मुलांच्या हक्कांसाठी, शिक्षणासाठी, आरोग्यासाठी जनजागृती मोहीम राबवतात. वंचित मुलांसाठी पुस्तकं, कपडे, खेळणी वाटपाचे कार्यक्रम होतात आणि महत्त्वाचं म्हणजे बालमजुरी, बालशोषण, शिक्षणातली असमानता यांसारख्या गंभीर विषयांवर चर्चासत्र पण आयोजित केली जातात.
म्हणजे हा फक्त आनंदाचा नाही, तर विचार करायला लावणारा दिवसही आहे. माध्यमांमध्ये काय दिसतं या दिवशी?
नक्कीच. टीव्हीवर मुलांसाठी खास कार्यक्रम असतात, माहितीपट दाखवले जातात, वर्तमानपत्र आणि आता तर सोशल मीडिया यावर सुद्धा चर्चा होते. तरुण यशस्वी मुलांच्या प्रेरणादायी कथा येतात समोर.
हो.
अनेक ठिकाणी सहली, मेळे, खेळण्याच्या स्पर्धांचं आयोजन पण होतं.
बरं, या सगळ्या सेलिब्रेशनमधनं नेमका काय संदेश मिळतो आपल्याला? कोणती मूल्य महत्वाची ठरतात?
अनेक महत्वाचे संदेश आहेत यात. पहिला म्हणजे मुलं ही राष्ट्राचं भविष्य आहेत. त्यांची काळजी घेणं, त्यांना घडवणं ही आपली जबाबदारी आहे.
बरोबर.
दुसरं, प्रत्येक मुलाला चांगलं, गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळायलाच हवं. तिसरं, मुलांना सुरक्षित, निरोगी आणि समान वातावरणात वाढण्याचा अधिकार आहे, जिथे कोणतंही शोषण किंवा भेदभाव नसेल.
आणि बालपण?
हो, बालपण हा एक खूप महत्वाचा आणि अमूल्य टप्पा आहे. तो आनंद, कुतूहल आणि शिकण्याने भरलेला असावा, फक्त स्पर्धेने नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, मुलांचं हित जपणं ही फक्त कुटुंबाची नाही, तर संपूर्ण समाजाची जबाबदारी आहे.
हे विचार करायला लावणार आहे की आपण खऱ्या अर्थाने ही मूल्य किती जपतो. बरं, नेहरूंच्या दूरदृष्टीबद्दल बोलताना त्यांनी शिक्षणासाठी काही ठोस काम केलं होतं, बरोबर?
संस्था वगैरे. अगदी. नेहरू फक्त बोलणारे नव्हते, तर करणारे होते. त्यांनी शिक्षण आणि वैज्ञानिक संस्थांच्या स्थापनेत खूप महत्वाची भूमिका बजावली. एम्स, IITs, IISc, UGC सारख्या संस्था त्यांच्याच प्रयत्नातून उभ्या राहिल्या.
अरे वा, म्हणजे त्यांनी फक्त भावनिकदृष्ट्या नाही, तर प्रत्यक्ष मुलांच्या भविष्यासाठी पायाभरणी केली.
निश्चितच. त्यांना असं शिक्षण हवं होतं ज्यात वैज्ञानिक प्रगतीसोबत नैतिक आणि सांस्कृतिक विकास पण असेल. भारत एक ज्ञान आधारित आणि प्रगतिशील राष्ट्र बनावं, जिथे मुलांना वाढीसाठी समान संधी मिळतील, हे त्यांचं स्वप्न होतं.
आता आजच्या काळाबद्दल बोलूया.
जग खूप बदललंय. तंत्रज्ञान, स्पर्धा, मुलांसमोरची आव्हानं पण वेगळी आहेत. मग आज बालदिनाचं महत्त्व काय आहे?
मला वाटतं आज त्याचं महत्त्व उलट वाढलं आहे. मुलांचं मानसिक आरोग्य, त्यांची सर्जनशीलता, त्यांचं भावनिक स्वास्थ्य याकडे लक्ष देण्याची गरज हा दिवस अधोरेखित करतो. डिजिटल युगात आणि स्पर्धेच्या जगात फक्त अभ्यासातलं यश नाही, तर मुलांमधलं नैसर्गिक कुतूहल टिकवून ठेवणं किती महत्वाचं आहे, हे हा दिवस आपल्याला आठवण करून देतो.
आणि ज्या समस्या अजूनही आहेत, बालमजुरी, शिक्षणाची असमानता, कुपोषण किंवा आता हे ऑनलाईन सेफ्टीचे मुद्दे.
अगदी, या समस्यांकडेही लक्ष वेधलं जातं. बालदिन आपल्याला आठवण करून देतो की या सगळ्या आव्हानांवर मात करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे.
तर आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की 14 नोव्हेंबरचा बालदिन हा फक्त पंडित नेहरूंचा वाढदिवस नाही, तर तो प्रत्येक मुलाच्या निरागसतेचा, त्याच्यातल्या क्षमतेचा आणि त्याच्या डोळ्यातल्या स्वप्नांचा उत्सव आहे.
अगदी बरोबर. हा दिवस आपल्याला शिकवतो की प्रत्येक मुलाला प्रेम, शिक्षण आणि स्वतःची स्वप्न बघण्याचं स्वातंत्र्य मिळायलाच हवं. मुलांच्या सर्वांगीण विकासातूनच आपण एक मजबूत, अधिक सहानुभूतीशील आणि प्रगतिशील राष्ट्र घडवू शकतो, ज्या भारताची कल्पना चाचा नेहरूंनी केली होती.
आणि त्यांचं ते वाक्य पुन्हा एकदा लक्षात ठेवायला हवं.
हो, आजची मुलं उद्याचा भारत घडवतील. आपण त्यांना कसं वाढवतो यावर देशाचं भविष्य ठरेल.
आणि जाता जाता एक विचार सगळ्यांसाठी. नेहरूजींनी ज्या बागेतील कळ्यांना प्रेमाने जपायला सांगितलं, त्या कळ्यांना आजच्या जगात पूर्णपणे उमलण्यासाठी आपण आपल्या पातळीवर काय करू शकतो, यावर नक्की विचार करा.